नमस्कार. ज्योतिषी जोशी गुरुजींना मी मा आणि माझे पती गुरु मानतो. आम्ही दोघं त्यांचे सेवक आहोत. गुरुजींची किमया अगाध आहे. त्यांच्यात असामान्य अशी शक्ती आहे असं मी अनुभवलं आहे. मी नाशिकची आहे. माझी मुलगी रचना सॉफ्टवेअर इंजिनियर, पुण्यात सत्तावीस लाख इन्कम कमवत होती. ती गोरी देखणी होती. ती मॅनेजर होती. पण तिला दहा लाख, बारा लाख असे पगार असलेली मुलं सांगून यायची. मी अनेक अशा विवाह संस्था पाहिल्या, पण काहीच फायदा झाला नाही. पण महायोगी जोशी गुरुजींचा अनुभवच वेगळा होता. त्यांचा ज्योतिषाचा गाढा अभ्यास होता. त्यांची विवाह संस्था देश विदेशात पसरलेली होती. जोशी गुरुजींकडून मी पर्सनल पंचदशीचा प्लॅन खरेदी केला. माझ्या मुलीची रचनाची कुंडली खोलात तपासली. गुरुजींचं नेटवर्क मो मोठं असल्यामुळे मला तीन महिन्यातच चांगला अनुभव आला. एका धनवान मुलाचे स्थळ माझ्या मुलीसाठी चालून आले. माझ्या मनासारखे म्हणजेच पंचेचाळीस लाख इन्कम असणारा जावई मला मिळाला. मुलीच्या सासरची मंडळी छान तिला सांभाळून घेणारी मिळाली. जर तुम्हालाही अशी काही अडचण असेल तर तुम्ही जोशी गुरुजींची मदत घ्या. जोशी गुरुजी, मी तुम्हाला लाखो वेळा नमस्कार करते. तुम्हीच आहात जगाचे तारणहार. महायोगी जोशी गुरुजी. फोन नंबर नऊ सात सहा सहा आठ शून्य शून्य सात दोन दोन. नमस्कार.